अंबाजोगाई वन विभागाच्या परिक्षेत्रामध्ये काटेरी तार कुंपण ह्या अँगलच्या साह्यानं लावण्याचं काम सध्या कोलेवाडी, येल्डा, कुरणवाडी या शिवारामध्ये सुरू आहे. येल्डा ते धारोबा रोडवर असा एक काम होत असताना त्या ठिकाणी एक इसम अंगद साहेबराव चामनर याने वन विभागाच्या जवळपास 350च्या वर आणि अँगल आणि काटेरी जे कुंपणासाठी आणलेले ताराचे बंडल आहेत ते त्यांनी त्या ठिकाणावरनं लंपास केले होते, चोरी करून घेऊन गेलेला होता. अशा परिस्थितीमध्ये त्या भागाचे सुजाण नागरिक म्हणून मागील 6 महिन्याखाली चामनर साहेबांनी आणि तानाजी ठकूरराव चामनर, मोतीराम दशरथ चामनर यांनी आणि मी स्वतः वन विभागाच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क करून 6 महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करून सदर चोरी गेलेल्या मालाबाबत त्यांना माहिती दिली की या व्यक्तीनं माल चोरून नेलेला माल कुठं नेऊन ठेवलेला आहे. त्या ठिकाणी वन विभागाच्या पूर्ण टीमने आम्ही याबाबत DFO साहेबांनासुद्धा माहिती दिलेली आहे. आम्ही या परिक्षेत्राचे जे रेंजर आहेत त्यांना माहिती दिलेली आहे. ह्या सगळ्या माहिती आम्ही त्यांना पुरवून त्या स्पॉटला घेऊन गेलो की जिथं त्या ठिकाणी त्यांना माल ठेवलेला आहे. त्या ठिकाणचे व्हिडिओ फुटेज आमच्याकडं आहे, ज्यामध्ये शिंगटे मॅडम असतील, पुन्हा त्यांचे इतर अधिकारी विठ्ठल कोठमवाळ असेल, आसाराम बारीकराव बिलपे, राजू चंद्राजी देवकांबळे, पांडुरंग मुंडे, परिवहन परिक्षेत्राचे अधिकारी मोहन पुंड, विभागीय वनक्षेत्र अधिकारी अमोल गडकर, हे सगळे लोकांना याची कल्पना देऊन त्या ठिकाणी मी घेऊन गेलो. त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर स्पॉटला हे सगळं साहित्य मिळून आलं.
किती माल मिळाला?
जवळपास 198 अँगल त्या ठिकाणावरून हस्तगत करण्यात आले. हस्तगत म्हणजे त्या ठिकाणी दाखवून दिले आम्ही. आमच्याकडे व्हिडिओ आहे की शेतात पुरून ठेवलेले अँगल हे वन विभागाचे कर्मचारी उपसू उपसू काढतायत. काढल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची बाब अशी होती की वन विभागाच्या शिंगटे मॅडम आणि त्यांच्या पूर्ण टीमचं हे काम होतं की त्यांनी पोलीस स्टेशन अंबाजोगाई ग्रामीणला रीतसर अशी फिर्याद त्या आरोपीच्या विरोधामध्ये द्यायला पाहिजे होती. फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी त्याची तात्काळ दखल घेऊन त्या स्पॉटचा पंचनामा करायला पाहिजे होता. उपस्थित पंचांच्या स्टेटमेंट आणि त्या पंचनामा त्या जागेचा करायला पाहिजे होता. आरोपीला अटक करायला पाहिजे होती आणि इतर कायदेशीर कारवाई पूर्ण यामध्ये करणं अपेक्षित होतं. पण यामध्ये असं झालं की ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI Khokhle साहेब असतील, शिंगटे मॅडम असतील, पुंड साहेब असतील आणि त्यांचे इतर फॉरेस्टचे कर्मचारी यांनी आपसात संगनमत केलं, त्या आरोपीशी तडजोड केली. कशी या सर्व संबंधित अधिकाऱ्याचे, मग पोलीस असतील, वन विभागाचे कर्मचारी असतील, या सगळ्यांची त्या ठिकाणी विभागीय चौकशी व्हायला पाहिजे. आमच्याकडं त्या घटनेचे पूर्ण व्हिडिओ आहेत. आम्ही आमचे मोबाईल जे आहेत ते फॉरेन्सिक लॅबसाठी जे आहे आम्ही ते पाठवायला तयार आहोत. पुरावा म्हणून ते आम्ही द्यायला तयार आहोत आणि आमच्या सगळ्यांचे स्टेटमेंटसुद्धा आम्ही पोलिसांना द्यायला तयार आहोत. पण कोणतीही कारवाई न करता पैशाचा विषय करून, अपहार करून चोरीच्या एवढ्या मोठ्या गुन्ह्याला, घटनेला ह्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पोलिसांशी संगनमत करून आरोपीला वाचवण्यासाठी एवढा मोठा खेळ केलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या लाखो रुपयाचा जो आहे त्यांनी अपहार केला, लाखो रुपयाच्या साहित्याची चोरी झाली, महाराष्ट्र शासनाचं नुकसान केलं. आता माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्या भागाचा दौरा केला, त्या ठिकाणी जंगल सफारी सुरू केली. मला वाटतं अरब पटेल साहेबांची त्यावर सविस्तर अशी बातमी झाली होती. जिल्हाधिकारी साहेबांनी त्या परिसराची ही केली. त्या परिसरामध्ये चोरी झाल्याची घटना समाजातील नागरिक म्हणून आम्ही ज्या वेळेला प्रशासनाला देतो, प्रशासन तशी दखल घेत नाही. आम्ही स्वतः तपास लावून एंगल ज्या ठिकाणी त्या चोरीचे ठेवलेले होते घटनास्थळ आम्ही दाखवून देतो, तरी प्रशासन त्याची दखल घेत नाही. त्या आरोपीच्या विरोधात कसलीही तक्रार देत नाही. संबंधित ग्रामीण पोलीस ठाण्याचे PI, one विभागाच्या कर्मचारी शेंगटे मॅडम, पुंड साहेब आणि संबंधित त्याचे सर्वांची नावे मी या अर्जामध्ये नमूद केले. आज माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांची पालक अधिकारी या नात्याने आम्ही भेट घेऊन या माहिती दिलेली आहे. जॉन्सन साहेबाच्या मोबाईलवर सुद्धा आम्ही हे व्हिडिओ टाकणार आहोत आणि ह्या निवेदनाच्या प्रतीसुद्धा टाकणार आहोत. यानंतरही या भ्रष्टाचाराची, या चोरीची चौकशी विभागीय जर होत नसेल तर मी स्वतः, आम्ही स्वतः या विरोधामध्ये लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहोत. स्वतः फिर्यादी होऊन आम्ही फिर्याद दाखल करणार आहोत आणि शासन स्तरावर यावर कारवाई झाली पाहिजे ही मागणी आम्ही लावून धरणार आहोत.
मला ते अँगल गेलेले चोरी ही कळाल्याच्या नंतर मी ह्या अधिकारी मॅडमला, ते पुंड साहेबाला, त्यांना सगळ्याला माहिती दिली. माहिती दिल्याच्या नंतर 19 तारखेला ते आले. आल्याच्या नंतर त्यांनी त्यांना ते तपास केला. त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये, उकंडेमध्ये, त्याच्या घरात, पुन्हा तिथं त्याच्या शेतामध्ये पुरून ठेवलेले अँगल सापडले. सापडल्याच्या नंतर आज 3 दिवस झालं, त्याच्यावर कसलीही कारवाई झाली नाही. आणि त्यांना विचारलं की ही एवढा मुद्देमाल सापडून देखील कारवाई का होत नाही, तर ते म्हणतात की तो शेतकरी म्हणला की जसे आम्ही आणले तसे राहून देतो आम्ही त्यांना, आणि म्हणून आम्ही थांबलाव म्हणले.
आणि त्यांनी कुठलीही केस त्याच्यावर केली नाही.
अँगल अंदाजे किती सापडले?
अंदाजे जवळपास 200च्या जवळपास सापडले. अजून ते म्हणले की आमचे अँगल 350 गेलेत. अजून त्या व्यक्तीने स्वतःहून दाखवले की ह्या माझ्या गव्हाच्या रानात आहेत, पण ते उकरून सुद्धा बघितले नाहीत त्यांनी किंवा काढले नाहीत. आजही त्याच ठिकाणी आहेत. आणि ते त्यांना विचारलं की ह्यांच्यावर केस का झाली नाही, समजा की फिर्यादी का केलं नाही ह्यांना किंवा काही, तर ते म्हणायला लागले की ह्या व्यक्ती आम्हाला रवून देतो म्हणला आहे, असं तसं हे उडवाउडीचे उत्तर दिले.